नायगाव विधानसभेसाठी काँग्रेसकडून केदार पाटील साळुंके यांनी पक्षाकडे उमेदवारी दाखल केली. काँग्रेस पक्षाच्या वतीने नायगाव विधानसभेसाठी अर्ज दाखल केला आहे. नांदेड लोकसभा निवडणुकीपूर्वी नांदेड जिल्ह्यात झालेल्या पक्षांतराच्या घडामोडीत काँग्रेससोबत राहून नांदेड लोकसभा निवडणुकीत प्रभावी वक्तव्याने मीडिया, सोशल मीडिया सभातून प्रचार करून काँग्रेस उमेदवाराला फायदा मिळवून दिल्याची प्रतिक्रिया केदार पाटील साळुंके यांनी दिली. काँग्रेसचे प्रदेश सचिव, अखिल भारतीय युवक काँग्रेसला कार्यकारिणी सदस्य, प्रदेश युवक काँग्रेसचा सरचिटणीस तर राहुल गांधी यांच्या संकल्पनेतील आम आदमी का सिपाहीला जिल्हा समन्वयक, नांदेड लोकसभा युवक काँग्रेसचे अध्यक्ष वसंतराव नाईक मराठवाडा कृषी विद्यापीठावर दोन वेळा कार्यकारी परिषद सदस्य असा गावचा सरपंच पदापासून ते अखिल भारतीय युवक काँग्रेसच्या पदाधिकारी असे मागील पंचवीस वर्ष काँग्रेसमध्ये काम केले आहे. केदार पाटील साळुंके हे सामाजिक कार्यात अग्रेसर असलेले काँग्रेसचे बडे नेते आहेत. जिल्ह्याच्या काँग्रेस प्रतिकूल परिस्थितीत काँग्रेसला न सोडता काँग्रेसच्या साथ दिली. काँग्रेसचे नेते खासदार वसंतराव चव्हाण आणि प्रदेशाध्यक्ष नाना पटोले यांनी नायगाव विधानसभेतून उमेदवारी मिळवून द्यावी यासाठी इच्छुक उमेदवारी अर्ज जिल्हाध्यक्ष बी आर कदम, माजी आमदार हनुमंतराव पाटील बेटमोगरेकर यांच्याकडे दाखल केला आहे. याप्रसंगी काँग्रेसचे राजेश पावडे, बालाजी चव्हाण, सुभाष किनाळकर, प्रफुल्ल सावंत, सुदीन बागल, माधव डोंपले, बालाजी मिरकुटे, लक्ष्मण तमनुरे, माधव पवळे, अनिल पाटील, गणेश पाटील ढगे, धनंजय उमरीकर, प्रशांत कवळे यांच्यासह इतर प्रमुख पदाधिकाऱ्यांची उपस्थिती होती.
काँग्रेस पक्षाच्या वतीनं विधानसभेला इच्छुकांचे उमेदवार त्या ठिकाणी मागितलेले होते. आज मी नायगाव विधानसभेसाठी इच्छुक म्हणून काँग्रेस पक्षाकडं अर्ज दाखल केलेला आहे आणि जिल्ह्याचे खासदार वसंतरावजी चव्हाण साहेब, महाराष्ट्राचे अध्यक्ष नाना पटोले साहेब, आदरणीय राष्ट्रीय अध्यक्ष खरगे साहेब, आमचे प्रभारी चन्नीथला साहेब, राहुलजी गांधी गांधी आणि सोनियाजी गांधी यांच्या नेतृत्वाखाली मागील पंचवीस वर्षापासून मी या काँग्रेस पक्षामध्ये काम करत आहे आणि नायगाव विधानसभेसाठी मी मागच्या वेळेस देखील इच्छुक होतो, पण त्यावेळेस उमेदवारी मला मिळालेली नाही. यावर्षी देखील मी इच्छुक म्हणून उमेदवारी ह्या ठिकाणी दाखल केलेली आहे आणि जर काँग्रेस पक्षाने मला उमेदवारी जर दिली तर निश्चितपणानं मी विधानसभेची निवडणूक पूर्ण ताकदीने निवडणुकीमध्ये उतरून निवडणूक लढणार आहे.
काँग्रेस पक्षाच्या वतीनं आणि महाविकास आघाडीच्या वतीनं मागच्या काही वर्षाचा जर आपण इतिहास बघितला तर शेतकरी हवालदिल झालेला आहे, महिलांचे, सुशिक्षित बेरोजगारांचे प्रश्न आहेत आणि अशा परिस्थितीमध्ये मराठा आरक्षण असेल, मुस्लिम आरक्षण असेल, ओबीसीचं आरक्षण असेल, अनेक मुद्दे या युती सरकारने ह्या महाराष्ट्रामध्ये जसेच्या तसे ठेवलेले आहेत. आणि येणाऱ्या कालावधीमध्ये काँग्रेस असेल, महाविकास आघाडी असेल, ह्या प्रश्नाला पुढे घेऊन जाऊन या सर्वांना न्याय देण्याचं काम करून आपण ह्या भागामध्ये विकासाच्या दृष्टिकोनातून अजेंडा घेऊन पुढं जाणार आहे. ह्या ह्या विकासाच्या प्रश्नावर आम्ही ही निवडणूक लढणार आहे.